लातूर जिल्ह्यातील औसा शहरातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीच्या वतीनं आज विविध मागण्यांसंदर्भात राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. औसा शहरातील मुख्य चौकात वाहनांची खूप मोठी वर्दळ होत असते, त्यामुळे या ठिकाणी केंद्र सरकारनं उड्डाणपूल मंजूर केला होता. मात्र लोकप्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून स्वतःच्या स्वार्थापोटी हा पूल रद्द केलाय. त्यामुळे येथे अनेक लोकांचे हगनाक बळी गेले आहेत. म्हणून हा रद्द केलेला उड्डाणपूल तात्काळ बांधून द्यावा व तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि सन दोन हजार तेवीस चोवीसचा खरीपाचा पीक विमा सरसकट शेतकऱ्यांना द्यावा या मागणीसह विविध मागण्यांचं निवेदन आज महाविकास आघाडीच्या वतीनं या रास्ता रोको दरम्यान प्रशासनाला देण्यात आलंय.
आम्ही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामध्ये हा कॅन्सल केलेला उड्डाण पूल, कारण मंजूर असलेला मंजूर असलेला पूल पण काही स्वार्थी मंडळीच्या स्वार्थ साध्य करण्यासाठी हा पूल कॅन्सल केला.
महाविकास आघाडीच्या वतीनं मान्य दिनकरराव मानेसाहेब असतील, आम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते मंडळींनी जाऊन प्रशासनाला, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद औसा आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं की औसा तालुक्यात दुष्काळग्रस्त जाहीर झालेला होता, आणेवारी पन्नास टक्केच्या आत होती आणि विशेष म्हणजे लातूरच्या जिल्हाधिकारी महोदयांनी एक नऊ दोन हजार तेवीस रोजी म्हणजे एक सप्टेंबरला हा अहवाल दिला आहे की एकवीस दिवसाचा खंड हा औसा तालुक्यातल्या आठही महसूल विभागामध्ये झालेला आहे असा अहवाल दिलेला असताना पीक विमा कंपनीनं मात्र यामध्ये आणि आमच्या लोकप्रतिनिधी याच्यात न लक्ष घातल्यामुळे केवळ सहा महसूल विभागामध्ये त्या ठिकाणी हा अग्रिम मिळाला, तो पण अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला. सव्वा एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरला होता, त्याच्यापैकी सत्तेचाळीस हजार लोकांना मिळालेला नाही.